आज आपल्या मुक्ताईनगरमध्ये अ, एक कारवाई करण्यात आलेली आहे सर क्लबवरती. काय सांगाल, काय मुद्देमाल वगैरे त्यामध्ये घेण्यात आलेला आहे?
माननीय पोलीस अधीक्षक जळगाव माननीय श्री रेड्डी साहेब यांच्या आदेशान्वये जळगाव जिल्ह्यातील सर्व समूळ अवैध धंद्याचे उच्चाटन करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने माननीय अपर पोलीस अधीक्षक सो आणि माननीय उपविभागीय अधिकारी muktainagar विभाग यांच्या आदेशान्वये ही सूचना देण्यात आलेल्या होत्या की जिल्ह्यातील समूळ अवैध धंद्याचे उच्चाटन करावे. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री अडसूळ साहेब यांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की muktainagar बोदवड रस्त्यावरील किसान हॉटेल लगत काही इसम जुगाराचा खेळ करत आहेत. त्या अनुषंगाने पोलीस पथकासह जाऊन त्या ठिकाणी भेट दिली असता पाच इसम हे नमूद आलेले आहेत. त्यांच्याकडे चोवीस हजार चारशे तीस रुपयाचा रोख मुद्देमाल मिळालेला आहे. त्या अनुषंगाने muktainagar पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून तपास चालू आहे.
यामध्ये आरोपी किती आहेत सर?
पाच आरोपी आहेत.
त्यांचे काही नावं सांगता येतील सर आपल्याला?
पाच आरोपी आहेत. सोमनाथ पाटील, अरुण पालवे, निलेश वाणी, अरविंद घोगरे, रमेश साबदरे अशा प्रकारे पाच आरोपी आहेत त्याच्यामध्ये.
ठीक आहे सर, thank you.